नमस्कार ताई दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक वाढू द्या, कमेंट द्या छान छान. कसे आहात तुम्ही सर्वजण? चहा पाणी झालं का तुमचं? आणि प्रत्येक जणांनी सांगा, त्या सर्वांना रिक्वेस्ट आहे माझी, नवीन असाल तर कुठून लाईव्ह जॉईन केले ते पण सांगा. सीसीवरचे मेंबर सीसीवरून खाली या, कमेंट करा, लाईव्हला लाईक डन करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सपोर्ट चला तुमच्या लाडक्या सरस्वती ताईला. ताई एक शेतकरी आहे, शेतकऱ्याची कारभारी नाही, शेतकरी म्हणण्यापेक्षा, बरोबर ना? चला बोला पटपट. सीसीवरचे मेंबर सीसीवरून खाली या, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सब करू चला सबस्क्राईब. चला पटपट सीसीवरचे मेंबर खाली या. टॉप म्युझिक, हाय दादा, नमस्कार. नवीन आहात तुम्ही, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कमेंट येऊ द्या छान छान. कसे आहात तुम्ही? चहा पाणी झाला? चाय पाणी हो गया? कमेंट करते चलिए, अच्छी अच्छी कमेंट करिए.
टॉप म्युझिक दादा, आपण कुठून आहात? नमस्कार नमस्कार, सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सर्व दादांचं ताईंचं. पूरा फेस तो दिखाओ. ये देखो, पूरा फेस ती है, देख लिया? चैनल को सब्सक्राइब कर दीजिए भैया. नमस्कार, आप सबका मेरे लाईव्ह में स्वागत है. सर्वांनी सीसीवरून खाली या, लाईव्हला लाईक डन करत चला, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पटपट लाईक करत चला, हॅलो हाय बोलत चला. टॉप म्यूजिक भैया जी बोलो, चैनल को सब्सक्राइब कर दिया क्या नहीं? आपका चाय पानी हो गया क्या नहीं? जी बोलिए, मुझे आती है हिंदी बोलना. चलिए बोलिए फटाफट. नमस्कार, स्वागत है आप सभी का मेरी लाइव में. आप कैसे हैं? कहाँ से लाइव ज्वाइन की है आपने? कमेंट करिए जल्दी जल्दी. बोलिए बोलिए टॉप म्यूजिक भैया जी, आपकी कमेंट आने दीजिए. कमेंट नहीं आ रही है आपकी. नमस्कार, सर्व दादांचं ताईंचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सर्व दादांनी ताईंनी सीसी वरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला. माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सर्वांनी व्हिडिओ बघून घ्या. तुमच्या एका शेतकरी ताईला सपोर्ट करत चला. जिंदगी की राहों में रंग जोगन के मेले हैं, भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, फिर भी हम अकेले हैं. जिंदगी की राहों में रंग जोगन के मेले हैं. बोला, सीसीवरून खाली या पटपट. एक मेंबरच राहिलेला आहे लाईव्हला. असं का रे दादांनो, असं नका करू. सीसीवरून खाली या, लाईक करत चला पटपट, लाईक वाढू द्या. आणि कोण काय कोण गाव से हो? कौन से गांव से हो? मैं तो सोलापुर जिले से हूँ, आप कहाँ से है?
चैनल को सब्सक्राइब कर दीजिए भैया, लाइक को लाइक कर दीजिए, अच्छी अच्छी कमेंट कर दीजिए, लाइक करते चलिए, सब्सक्राइब बढ़ाइए. शुभम शर्मा, स्वागत है शुभम भैया, स्वागत है आपका मेरी लाइव में. लाइव को लाइक कर दीजिए, चैनल को सब्सक्राइब कर दीजिए सभी भैया मेरे. और चाय पानी हो गया आपका? कैसे है आप? और मेरी लाइव कहाँ से ज्वाइन की है आपने, बताइए शुभम भैया. शुभम में खेत में करा था तरी करा था. शुभम भैया जेके बोला बोला, कमेंट करा, छान छान कमेंट करा. एम पी से है आप भैया, चैनल को सब्सक्राइब कर दीजिए. प्रशांत दादा नमस्कार, तीन नंबर लाईक डन. स्वागत प्रशांत दादा लाईव्ह मध्ये. वेळच भेटला नाही प्रशांत दादा कॉल करायला तुम्हाला, आज लय काम होतं. <laughs> सॉरी हा प्रशांत दादा. चहा झाला? <clears throat> बोला, बोलत चला, हॅलो हाय बोलत चला, कमेंट येऊ द्या छान छान. लाईव्हला लाईक करत चला, नवीन आणि असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करत चला. आठ लाईक डन, आठ नंबर को लाइक डन, आठ नहीं होगा अभी. चहा पीता है या चहा प्यायला? प्या प्या <laughs> प्या पीत चला. यावं कधी तर ताईकड वहिनीकड, असं वाटत नाही का तुम्हाला? प्रशांत दादा किती कामात बिझी असता तुम्ही, या की वेळ काढून. आठ नंबर नहीं भैया, दो नंबर या तीन नंबर या फोर नंबर लाइक किया होगा आपने. चलो कोई बात नहीं है, अच्छी अच्छी कमेंट कर दीजिए. प्रशांत दादा जमतं का हिंदी? <laughs> येड वागड कसं तर. खूप लांब आहे वहिनी. वहिनी लांब आहेत का? बरं बरं ठीक आहे. लांब नाही काय नाही, जवळच आहे. ब्लॅक टी आहे, चालेल का तुम्हाला? हो, आम्ही ब्लॅक टीच पितो, पितच नाही शक्यतो, पण प्यायचा झाला तर ब्लॅक टीच असतो आमच्याकडं. दोन दोन म्हशी आहेत, पण काय करायचं, दूध आवडत नाही आपल्याला.
असू द्या, हसा, चेष्टा मस्करी. तुम्हाला ब्लॅक टी आवडत नाही काय, म्हणूनच लागलाय वाटतं हसायला प्रशांत दादा तुम्ही. काल तुम्ही कॉल केला होता तेव्हा मी ट्रॅक्टर होतो, आवाज नाही आला. नंतर करत होतो तेव्हा लागत नव्हता कॉल तुमचा. हो का? तेव्हा मी पण कामात होते. जेव्हा फ्रीली असते तेव्हा केला कॉल, मग जेव्हा लागत नव्हता मग मी कामात असेल. असू द्या, काय हरकत नाही. आता नंतर करते, त्याला काय असतंय. आता लाईव्ह वरती बोलणं चालूच आहे. म्हणते तर मला बोलण्यासाठी तर कर केलता मी कॉल. ते सर्व काम आटपा आणि वेळात वेळ काढून वहिनींना घेऊन आणि तुम्ही आणि छोट्या पण घेऊन या माझ्याकडं वेळ काढून. बोला, बोलत चला. पट पण कमी आहे. जोपर्यंत चालतंय तवर चालवायचं, बंद पडलं की बंद, स्विच ऑफ. बोला, कमेंट येऊ द्या पटपट छान छान. लाजरान सजरा मुकडा चंद्रवाणी खुलला ग, राजामधून हसतय कसा जीव माझा भुलला ग. इथं नको तिथं जाऊ, आडोशाला उभं राहू. चला तुम्ही आलात म्हणून जरा थांबा ना. नमस्कार, स्वागत आहे ताई दादा तुमचं लाईव्ह मध्ये. सर्व दादांनी ताईंनी सीसीवरून खाली या. सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि मानाचा जय शिवराय आणि श्री स्वामी समर्थ. सीसी वरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला. बोला, हॅलो हाय करत चला, बोलत चला. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सीसी वरून खाली या, कमेंट करा, कमेंट येऊ द्या फटाफट. नमस्कार नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सर्व दादांचं ताईंचं. सीसी वरून खाली या, कमेंट करा, लाईव्हला लाईक डन करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि चहा झालात का सर्वांचा? आणि सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि मानाचा जय शिवराय, श्री स्वामी समर्थ सर्वांना.
प्रशांत दादा म्हणतायत, वहिनी ट्रॅक्टर चालू करा. ट्रॅक्टर चालू करून वरगळीनं ढकलून द्यायचं आहे का काय? <laughs> कशाला उगं काम नाही काय नाही, शेतात चालू असल्यावर चालू करील ना. Thank you so much, सर्वांनी सपोर्ट केला त्याबद्दल धन्यवाद मनापासून सर्वांचं. Okay, bye.